उल्हासनगर-3 मधील शांतिनगर मशानभूमी चौकाजवळ आज सकाळी मुसळधार पावसामुळे एक गंभीर अपघात घडला. उल्हासनगर महानगरपालिकेने रस्त्यावर सुरू केलेल्या खोदकामानंतर मोठे खड्डे तसेच सोडून दिले होते. या खड्ड्याकडे वेळेवर लक्ष न दिल्याने आणि सुरक्षा व्यवस्था न लावल्यामुळे आज एक टेम्पो चालक आपल्या वाहनावरील ताबा गमावून थेट खड्ड्यात जाऊन पडला. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नसली तरी वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्या परिसरात काही वेळातच प्रचंड वाहतूक कोंडी झाली. नागरिकांना या गैरसोयीचा मोठा त्रास सहन करावा लागला. पावसामुळे आधीच रस्त्याची दुर्दशा झाली असून त्यात या खड्ड्यामुळे परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. स्थानिक नागरिकांनी महानगरपालिकेच्या हलगर्जीपणावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. महानगरपालिका केवळ खोदकाम करून जबाबदारी संपली असं त्यांचा गैरसमज आहे का, असा सवाल अनेकांनी उपस्थित केला आहे. नागरिकांनी त्वरित हे खड्डे बुजवण्याची आणि रस्त्याची डागडुजी करण्याची मागणी केली आहे. महानगरपालिकेने या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन तत्काळ उपाययोजना कराव्यात, अशी जोरदार मागणी सध्या नागरिकांकडून होत आहे. अन्यथा यापुढे आणखी मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.